छाती पोट पाट पाय बनविले हा हा म्हणता, छाती पोट पाट पाय बनविले हा हा म्हणत, बनविले हा हा म्हणता.
ऐका सुताराच्या हत्याराची कथा, ऐका सुताराच्या हत्याराची कथा,
हे ऐका सुताराच्या आणिला दोन जाड जुड फांद्या, गुळगुळीत केला मारुनी रंदा, गुळगुळीत केला मारुनी रंदा. केले बाहू पंजा मनगट, केले बाहू पंजा मनगट, भोक पाडिले फिरवून गिरमीट, भोक पाडिले फिरवून गिरमीट.
भोक पाडिले फिरवून गिरमीट.
खुंट्या बनविल्या दोन चौरशीन, खुंट्या बनविल्या दोन चौरशीन, जोडिले हात त्या डिसमिसान, जोडिले हात त्या डिसमिसान, ठोकिल्या मारुनिया हातोडा, झाले तयार लाकडाचे धड. ठोकिल्या मारुनिया हातोड, झाले तयार लाकडाचे धड, झाले तयार लाकडाचे धड.
झाले तयार लाकडाचे धड.
शिर बनविण्यास दार चालवी आपुला माथा, शिर बनविण्यास सुतार चालवी आपुला माथा, चालवी आपुला माथा.
ऐका सुताराच्या हत्याराची कथा, ऐका सुताराच्या हत्याराची कथा, ऐका सुताराच्या हत्याराची कथा.
सांधे जोडणी ही अवघड करणी, सांधे जोडणी ही अवघड करणी, जोडले लावूनी या कळाशी, जोडिले लावूनी या कळाशी, नवभोकाची आगळी खूण, नवभोकाची आगळी खूण, चालविले काचडी आणि टोपण,
चालविले काचडी आणि टोपण, चालविले काचडी आणि टोपण.
ठेविले गुप्त दहावे द्वार. बघा काय अध्यात्म आहे. माणसाचा देह कसा घडवला, शरीराला किती भोक आहे, नव भोक आणि दहावं गुप्त द्वार आहे. ते कळण्यासाठी जा सद्गुरूशी शरण, बरोबर की नाही? त्यासाठी गुरु पाहिजे, नाहीतर ते दहावं गुप्तद्वार कळणार नाही. अध्यात्म पूर्वीची माझ्या पांचाळ बुवांनी रचलेलं काय प्रत्येक गोष्टीमध्ये अध्यात्म आहे हो. ग्रंथ पुराणाचा आधार घेऊन ह्या सगळ्या गोष्टी रचलेल्या आहेत. त्या लोकांपर्यंत नुसते आम्ही पोहोचवलं तरी भरपूर झालं, त्यातून जनजागृती, खरं प्रबोधन होईल. आणि म्हणून तो मनुष्याचा देह कसा घडलाय, हात पाय कसे जोडलेले आहेत, धड कसं जोडलेलं आहे, त्या माणसाच्या होय पाठचे पुढचे कसे पाच कर्मेंद्रिय आणि पाच ज्ञानेंद्रियांनी हा मनुष्य देह कसा घडलाय ऐका.
नवभोकाची आगळी खूण, चालविले कथणी आणि टोपण.
चालविले कथनी आणि टोपण, चालविले कथनी आणि टोपण.
ठेविले गुप्त दहावे द्वार, सांगा वापरले कुठले हत्यार, सांगा वापरले कुठले हत्यार. अज्ञानी सुतार हा गुरु विणा, गुरुच्या शिष्या सांगे दहावी गुणा,
गुरुच्या शिष्या सांगे दहावी गुणा, गुरुच्या शिष्या सांगे दहावी गुणा.
ब्रह्म्याने घालून जीव देह केला चालता, ब्रह्म्याने घालून जीव देह केला चालता, देह केला चालता.
ऐका सुताराच्या हत्याराची कथा, ही ऐका सुताराच्या हत्याराची कथा, ही ऐका सुताराच्या हत्याराची.
शेवटचा अंतरा अगदी प्रांजळबोनी ओपन मध्ये कशी रचना केली बघा मनुष्याच्या देहाची, वाईट त्यामध्ये काही नाही. ऐका. शोधले एक गुंजकट खास, शोधले एक गुंजकट खास, केले गोल घासून कानस, केले ते गोल घासून कानस. सड्याने कोरल मेंदूच खोक, सड्यान कोरल मेंदूच खोक, कान नाकासाठी पाडिले भोक, कान नाकासाठी पाडिले भोक, कान नाकासाठी पाडिले भोक. कोरणीने कोरली पायांची बोट, कोरणीने कोरली पायाची बोट, पाणी सोडण्या लाविला खुंट, पाणी सोडण्या लाविला, पाणी सोडण्या लाविला, पिलपिलीने पाड.